नमस्कार मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती सुरुवात जोरदार झालेली आहे आणि शिक्षक भरतीविषयी अपडेटसुद्धा तुम्हाला भेटलाच असेल. तर मित्रांनो, टोटल दहा हजार एक जागांसाठी ही भरती राबविण्यात येत आहे आणि या जागांमध्ये वाढ होण्याचीसुद्धा शक्यता आहे. तर मित्रांनो, खूप काही विद्यार्थ्यांनी क्वेश्चन केले की नेमकी टी ई टी पास लागणार आहे का? तर मित्रांनो, हे हे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्की भेटतील. तर मित्रांनो, सुरुवातीची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी. तर गडचिरोली जिल्ह्यासाठी जी जाहिरात आहे ती पवित्र प्र पोर्टलद्वारा प्रसिद्ध झालेली आहे आणि हिची आपल्याला ड्रॉप कॉपी मित्रांनो ड्रॉप कॉपी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला ही जी कॉपी आहे ही ड्रॉप कॉपी आहे आणि ही ड्रॉप कॉपी पंचवीस फेब्रुवारीला तयार करण्यात आली होती आणि तिची कॉपीची जी प्रिंट आहे ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशा प्रकारच्या इतर जिल्ह्यांच्या जाहिरातीसुद्धा लवकरच प्रसिद्ध होत होतील व त्याचे अपडेटसुद्धा तुम्हाला या चॅनलवर भेटत जाईल. तर मित्रांनो, हे बघा, इथे दिलेलं आहे की गडचिरोली जिल्हा विषयी म्हणजे ज्या विविध शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्रता उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथं दिलेलं आहे माध्यम मराठी, पद दिलेलं आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे, वेतन श्रेणी सहा हजार ते सुरुवातीला आहे, हे सगळ्यांना माहीत असेल. तसेच अनुदान दिलेलं आहे, विषय दिलेला आहे, शिकवण्याचे माध्यम, आवश्यक शैक्षणिक पात्रता, तसेच आवश्यक व्यावसायिक पात्रता आणि एकूण पदे. एकूण पदे एकशे पाच आहेत. गडचिरोलीसाठी एकशे पाच जागांसाठी भरती होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पवित्र पोर्टलवर ही पहिली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच मित्रांनो, इथं बघा शेड्यूल दिलेला आहे, म्हणजे तपशील वगैरे दिला आहे, कुठल्या कास्टानुसार कशा प्रकारे जागा आहे, प्रकल्पग्रस्तांसाठी कशा प्रकारे जागा आहे, भूकंपग्रस्तांसाठी, खेळाडूंसाठी, अनाथसाठी टोटल इथं तपशील दिलेला आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही तपशील बघू शकतात. आणि टोटल एकशे पाच जागांसाठी ही गडचिरोली जिल्ह्यासाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. तर मित्रांनो, तसेच आपल्याला जे विशेष सूचना आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायचे आहे, म्हणजे तुमच्या मनातील जे प्रश्न होते त्यांचे सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर इथं दिलेले आहे. म्हणून हे जे सर्वसाधारण सूचना आहे हे तुम्ही लक्षपूर्वक वाचायचे आहे. बघा मित्रांनो, इथं पहिली दिलेले पहिली जी सूचना आहे तिथे दिलं आहे की अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए टी दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केले आहेत असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. मित्रांनो, स्पष्ट दिलेलं आहे की जे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तस म्हणजे टी ई टी दिलेले जे उमेदवार आहेत त्यापैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर स्वतःचे प्रोफाईल अपडेट केला आहे, सबमिट केलेला आहे, तेच उमेदवार आपले जे ही जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. ते तसं दुसरं दिलं आहे, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. तर तसंच इच्छुक व अर्हता धारण करणारे जे उमेदवार आहेत ते अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम व नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इथं दिलं आहे इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवीच्या पदासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ई टी परीक्षेपूर्वी टी ई टी तसेच शिक्षक पात्रता परीक्षा असणारे उमेदवाराचे अर्ज करू शकतील. हां उत्तीर्ण सॉरी तो उत्तीर्ण दिले, उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. तसेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी दिलेल्या असणे अनिवार्य आहे, म्हणजे दोघे परीक्षा गरजेचे आहे असं इथं नमूद केलेलं आहे. तसेच नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावीच्या पदासाठी अर्ज करणारे उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी दिलेल्या असणे अनिवार्य आहे. तसेच शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य प्राप्तता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशील खाली जी साईट दिलेली आहे, हे बघा वेबसाईट पवित्र प्रणालीची, या साईटला जाऊन तुम्ही जी इतर जी माहिती तुम्ही मुळ मिळवू शकतात. तसेच उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या उपलब्ध आहेत. मित्रांनो, सदर सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णयांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच अर्ज करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे साधना म्हणजे स्पष्ट दिलेलं आहे नेमकं काय कशा प्रकारचे विद्यार्थी अर्ज करू शकतात, कोण अर्ज करू शकत नाही, हे तुम्ही समजलाच असणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे अपडेट तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्या मनातील काही शंका असतील तर कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.